सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मी माया जोगे, अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर, सादर करीत आहे गुढीपाडवा, संत साहित्य व गुढी. गुढीपाडवा म्हणजे हिंदू धर्मीयांची अस्मिता जपणारा सण. याच दिवशी हिंदू पंचांगानुसार नववर्षाला प्रारंभ होतो व चैत्र मास एक नवचैतन्य घेऊन येतो. नुकतीच पिके शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली असतात. पुढील हंगामांकरिता कामांना सुरुवात याच वेळी ते करतात. घरी आंब्याच्या पानांची तोरणे लावणे आणि गुढी उभारणे हा त्यांचा मुख्य उद्देश. शेतात मात्र एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम ते आयोजित करतात आणि त्या कार्यक्रमाला आमच्या खेडे परिसरात म्हणतात डाळपानं. डाळपानं म्हणजे भिजवलेली मुगाची डाळ उसळ करणे व ते अल्पोपहार म्हणून खाणे आणि सोबतच पानसुपारी करणे व नवीन कामाला सुरुवात करणे. उन्हाळ्याच्या दिवसाची व नववर्षाची सुरुवात शीत गुणाच्या मूग सेवनाने ते करतात. संत साहित्यात देखील गुढीचा उल्लेख आलेला आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, भक्त देव एक ठाई ते आवडी, घेऊन या गुढी जाय तेथे. चाखता निज सुख गोडी, हारपती दुःख कोडी. उभवुनी भक्ती साम्राज्य गुढी, स्वानंद जोडी जोडावी. संत तुकाराम महाराज गुढीचं महत्त्व सांगताना म्हणतात, कृपेच्या कटाक्षे निभे किळ काळा, येता येत बळाशी पुढे. तुका म्हणे गुढी आणीन पायापे, जगा होईल सोपे नाम तुझे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनान करवी गुढी सुखाची उभवी. ऐके संन्यासी आणि योगी, ऐसी एक वाक्यता जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. संत नामदेव महाराज श्रीरामांचं महत्त्व सांगताना म्हणतात, फोडा फोडा रे भांडारे, आणवा गाईची खिल्लारे, उभवा उभवा रे गुढी, सोडा वस्त्रांची गाठोडी. झाडोनिया टाका खडे, घाला केशराचे सडे, नामा म्हणे भूमंडळा, स्वामी माझा पहा डोळा. संत चोखामेळा म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. पंढरीची हाट कौलांची पेठ, मिळाले चतुष्ठ वारकरी. संत जनाबाई सांगतात, ऋषी अभिषेकी ती रायाला, थोर मनी आनंदाला, राया प्राप्ती जाला पाट, गुढी उभवी वशिष्ठ.
अशी सर्वमान्य आपुलकीची, प्रेमाची, आनंदाची गुढी आपण सर्व उभारू व पुढील पुढचं वर्ष आनंदाचं जावो अशी आशा करते. धन्यवाद.